पण जे गुजरातेत लोक आहेत ते मराठीसाठी खूप काही करतात, त्यांनीच आता आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. तर ही आपली सगळ्यांची मानसिकता आहे की आपल्याला अभिजाततेचा दर्जा जो मिळाला, अभिजात भाषेचा जो दर्जा मिळाला, तो त्या भाषेच्या संपन्नतेमुळे किंवा समृद्धतेमुळे नाही, तर कुणाच्या तरी दयादृष्टीमुळे तो आपल्याला मिळालेला आहे. ही आपली मानसिकता आहे आणि जर ती तशी नसेल तर ती मंचावरून आपल्याला विकली जाते, ती आपल्याला सांगितली जाते की आपण त्या ऋणात राहायला हवं. मराठीच्या मुद्द्यावरती नेहमी असं होतंय सध्या, असं दिसतंय मला गेले काही दिवस काम करताना, की जेव्हा मराठी शाळांचा मुद्दा येतो तेव्हा म्हणजे असं ज्या लोकांचं धोरण आहे की आम्ही आमची मुलं मराठी माध्यमात टाकली नाहीत, इंग्रजी माध्यमात टाकली आहेत, पण आम्ही त्यांचं मराठी खूप चांगलं करून घेतलंय, आम्ही त्यांना मराठी गाणीच शिकवतो आणि घरामध्ये त्याच तीच गाणी लावतो, असं म्हणणारे लोक असतात. मग आम्ही म्हणतो जाऊ दे बाबा, आता संख्येचा मुद्दा आहे तर येऊ दे त्यांना पण. असं करत करत आमची दारं उघडीच आहेत सगळ्यांसाठीच, ज्यांचं मराठीवरती प्रेम आहे त्यांच्यासाठी दारं उघडी आहेत. पण आता आपल्याला असं करणं आवश्यक आहे की हा एक मुद्दा ह्याच्यावरती जर एकत्र आलो तर सगळ्या मराठीच्या सर्व मुद्द्यांसाठी आपण तसंच एकत्र राहायला हवं आणि संख्येने आपण एकत्र राहायला हवं, हे मी माझ्या बाजूने आवाहन करते. राजकीय पक्षांच्या बद्दलचं आणि दबाव गटाच्या बद्दल जे आपण म्हटलं त्याच्याबद्दल असंच आहे की आम्ही जसं म्हटलं की आम्ही कुणाच्याही म्हणजे मी एक अभिनेत्री आहे, मी माझ्याबद्दल आता मी गेले पस्तीस वर्ष ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे, मी काटेकोरपणे मी कधीही कुठल्याही राजकीय मंचावरती मी गेलेली नाहीये ठरवून की नाही मला जायचं असं म्हणून. म्हणजे मग ते माझ्या विचारधारेशी साधर्म्य सांग साधणारं जेव्हा राजकीय पक्षांनी जरी मला बोलवलं तरी सुद्धा मी राजकीय मंचावरती मी जात नाही. पण असं करत असताना जेव्हा आम्ही मराठीसाठी काम करत असतो आणि मराठी भाषा संमेलन जेव्हा आमचं असतं, पालक संमेलन जेव्हा असतं, तेव्हा आमच्या मंचावरती जर राजकारणी आले तर आम्ही त्यांना नकार देत नाही. ती चर्चा आम्ही घडवून नेहमीच आणतो. त्याच्यामध्ये विपक्षाचेही लोक असतात आणि सत्ताधारी पक्षाचेही लोक असतात. हे मी याच्यासाठी सांगते की मध्यंतरी मला असा एक फोन आला होता करोनाच्या पश्चात, जस्ट करोनाचं आपलं लॉकडाऊन संपलं होतं आणि लोकांचं जनजीवन सुरळीत झालं होतं, तेव्हा मला एका राजकीय पक्षाच्या नेत्यांचा फोन आला आणि त्यांनी असं म्हटलं की तुम्ही मराठी शाळांसाठी जे काम करता ते काम आम्हाला अतिशय महनीय वाटतं, आम्हाला ते महत्त्वाचं काम वाटतं, त्याच्यामुळे आम्हाला तुमच्याशी जोडलं घेऊन जाण्याची इच्छा आहे. ज्या पद्धतीने आपण म्हणतो की आमचे दरवाजे उघडे आहेतच, त्याच्यामुळे मी त्यांचं अगदी स्वागत केलं. मी त्यांना म्हटलं, त्यांनी मला असं सांगितलं की त्याच्यासाठी तुम्ही आम्हाला भेटायला या. म्हटलं ठीक आहे, आम्ही येऊ तुम्हाला भेटायला. तर मी आणि माझे काही सहकारी आम्ही असे येऊ आणि आम्ही तुम्हाला आम्ही काय काम करतो आणि आम्हाला काय पद्धतीचं काम करायचं आहे याच्याबद्दल आपण चर्चा करू. दुसऱ्याच दिवशी त्यांना मात्र दोन दिवस त्याच्यामध्ये अवधी होता ती भेट घडण्याचे, कारण ते औरंगाबादेत होते तेव्हा, म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये ते होते. तर त्यांनी असं म्हटलं की त्या त्या दोन दिवसांमध्ये मात्र त्यांचा काहीतरी हृदय परिवर्तन झालं आणि त्यांना असं वाटलं की महाराष्ट्रामध्ये मराठी हा काही फार ज्वलंत मुद्दा नाही, त्याच्यापेक्षा आपण हनुमान चालीसा म्हणू. त्याच्यामुळे मग त्यांनी त्यांचा तो सगळाच त्यांचं सगळं बदललं. काल सुद्धा एका कार्यक्रमामध्ये आशिष शेलार आले होते. श्रीनिवास खळे ह्यांच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने जे कार्यक्रम, हे जन्मशताब्दी वर्ष आहे, त्या कार्यक्रमात जेव्हा ते आले त्यावेळेला सुद्धा त्यांचं म्हणणं असं होतं की श्रीनिवास खळे हे बडोद्यात जन्माला आले आणि त्यांनी महाराष्ट्रामध्ये कारकीर्द केली आणि ते मराठी एवढे मोठे संगीतकार आहेत, पण जे गुजरातेत लोक आहेत ते मराठीसाठी खूप काही करतात, त्यांनीच आता आपल्याला अभिजात भाषेचा दर्जा दिलाय. तर ही आपली सगळ्यांची मानसिकता आहे की आपल्याला अभिजाततेचा दर्जा जो मिळाला, अभिजात भाषेचा जो दर्जा मिळाला, तो त्या भाषेच्या संपन्नतेमुळे किंवा समृद्धतेमुळे नाही, तर कुणाच्या तरी दयादृष्टीमुळे तो आपल्याला मिळालेला आहे. ही आपली मानसिकता आहे. आणि जर ती तशी नसेल तर ती मंचावरून आपल्याला विकली जाते, ती आपल्याला सांगितली जाते की आपण त्या ऋणात राहायला हवं. अशा पद्धतीचं वातावरण असताना जर आपल्याला असं वाटत असेल की नाही, आपली भाषा ही समृद्ध आहे, ही भाषा संपन्न आहे आणि ही महाराष्ट्राची राजभाषा आहे, ही मराठीची संस्कृती आहे, संस्कृतीची वाहक ही जर भाषा असेल आणि आमची संस्कृती जर मराठी आहे, महाराष्ट्राची आहे, तर आमच्यावरती दुसरी संस्कृती लादू नका, आमच्यावरती भाषा लादू नका. आणि मी कुठली भाषा बोलावी हा माझा चॉईस आहे, हा मला मिळाला पाहिजे. माझं लहानपण हे औरंगाबादेत गेल्यामुळे माझ्या विचाराची भाषा ही बरीचशी हिंदी आहे, कारण माझ्या अवतीभोवती उर्दू आणि हिंदी ही बोलली जात होती. मला अतिशय आवडते हिंदी भाषा. पारिजातकाला हिंदी भाषेमध्ये हरसिंगार म्हणतात, हे गोड वाटतं मला नाव आणि मी ते कधीतरी उच्चारते. त्यावेळेला मी ठरवीन मला कशावरती प्रेम करायचंय ते आणि मी ते अंगीकारीन. त्यावेळेला कुणी मला म्हणू शकत नाही की तू ही भाषा मातृभाषा न बोलता तू ती भाषा का बोलतेस, असं तुम्ही मला प्रश्न नाही विचारू शकणार, कारण मला मातृभाषा तितक्याच सुंदर पद्धतीने बोलता येत असेल. पण आत्ता जेव्हा ते कोवळ्या वयातलं मूल आहे, आठ वर्षापर्यंत पूर्णपणे भावनिक विकास, बौद्धिक विकास आणि शारीरिक विकासाचे सर्व टप्पे जेव्हा मी पूर्ण करणार आहे त्यावेळेला माझ्यावरती खूप गोष्टी लादू नका.
असं पाल्य म्हणून माझं मूल मला सांगेल असं मला वाटतं आणि म्हणून मला ह्या निर्णयाच्या विरोधात लढणं आवश्यक आहे. दुसरा मुद्दा जो सीबीएसईच्या बद्दलचा लोकांनी बऱ्याच इथे मांडलेला आहे, त्यांचं म्हणणं असं आहे, मलाही थोडंसं असं वाटतं की एस एस सीची जी पुस्तकं आहेत त्यांची जी काठिण्य पातळी आहे ती आता थोडीशी बदलली जायला हवी काळानुसार, त्याच्याबद्दल काही प्रत्यवाय नाहीये. पण म्हणून ते बोर्डच नाहीसं करायचं आणि दुसरं काहीतरी करायचं असं जर मत असेल तर त्याला सुद्धा आपल्याला विरोध करायला एकत्र यावं लागेल. असे बरेच मुद्दे आहेत. जेव्हा आपण संस्कृती म्हणतो आहोत आणि मराठी भाषा म्हणतो आहोत तेव्हा हा फक्त एक हिंदी सक्ती हा एक मुद्दा नाहीये, बऱ्याच पातळ्यांवरती आपल्याला लढा द्यायला लागणार आहे, लढत राहावं लागणार आहे पुढचा काळ. त्या काळामध्ये तुम्ही सगळेजण बरोबर असाल अशी मी अपेक्षा करते.